नमस्कार. आज प्रभाग 13 मध्ये अ ब कडचे अधिकृत उमेदवार सर्वांनी आम्ही पात्रूड चौकापासून शास्त्रीनगर, गेंट्याल चौक, 70 फूट रोड, भाजी मार्केट, पंचमुखी हनुमान मंदिर व अशोक चौक संपूर्ण परिसर आज फेरी केली. आज सर्व मतदारांचा उत्साह बघून आमचं मन गदगद झालंय. या आजच लोकांना किती इच्छा आहे की शिंदे साहेबांनी केलेलं काम आणि शिंदे साहेबांवर एवढा मोठा विश्वास, प्रत्येक लाडकी बहिणीपासून तर पाणी पुरवठा मंत्र्यापर्यंतचे छोटे छोटे कामं आज गल्लोन गल्ली फिरताना लक्षात येत आहेत. आज शिंदे साहेबांकडून आज उमेदवारी मिळालेले आम्हाला एवढा चांगला मान भेटतोय की सर्व उमेदवारांना ठिकठिकाणी थांबून लोकांनी बहुसंख्येने स्वागत केलं. प्रत्येकजण आपापल्या परीने चौका चौकामध्ये फटाके उडवत होते, हार घालत होते. असं सर्व काही प्रेम प्रभागातून भेटत आहे. मी तरी जागरूक नागरिकांना सर्वांना आवाहन करतो की येत्या 15 तारखेला धनुष्याच्या बाणावर चारही उमेदवारांना बहुमतांनी विजयी करावं व आपल्या प्रभागाची सेवा करण्याचा हा मौका आम्हाला द्यावा. धन्यवाद.
नमस्कार, जय श्रीराम. आज आम्ही प्रभाग क्रमांक 13 मधून शिवसेना, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन आम्ही मोठ्या संख्येने पदयात्रा आम्ही काढलेली आहे. संपूर्ण प्रभाग 13 मधून जेव्हा आम्ही पदयात्रा काढत होतो तेव्हा जनतेचा आम्हाला उदंड प्रतिसाद मिळत होता. त्यातल्या त्यात लाडकी बहिणींचा आनंद द्विगुणित झालेला आम्ही पाहिलेला आहे. प्रत्येक ठिकाणी लाडकी बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, ठिकठिकाणी आम्हाला त्यांनी स्वागत केलं आणि त्यांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा आनंद ओसाडून वाहत होता. कारण हा जो भगवा ध्वज आहे तो छत्रपती शिवरायांचा आहे, प्रभू श्रीरामांचा आहे आणि प्रभू श्रीरामांचं धनुष्यबाण घेऊन आम्ही प्रभाग 13 मध्ये आहे. त्यामुळे आजच्या या पदयात्रेला प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. ठिकठिकाणी फटाके वाजून जल्लोषात आमच्या या पदयात्रेचं जनतेने स्वागत केलेलं आहे. त्यामुळे आपल्या या प्रभागामध्ये भगवा झेंडा नक्की फडकणार असा एक विश्वास आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम.